पृथ्वीचा आकारमान. आता पृथ्वी जर बघितली, आपली पृथ्वी ही पूर्ण गोल पृथ्वी नाहीये. हे असा गोल मी तुम्हाला दाखवलाय, अशी गोल पृथ्वी नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पृथ्वी हे संत्र्याच्या आकारासारखे आहे. अशा पद्धतीने आपल्याला पृथ्वी जाणवेल, जे की वरच्या साईडने थोडी चपटी आहे आणि खालच्या साईडने सुद्धा चपटी आहे. आणि पृथ्वी गोल फिरताना ही थोडासा तिरकस भाग झालेला आहे. अशा पद्धतीने जर त्याचा मध्य अक्ष काढला तर अशा पद्धतीने येऊ शकतो. आणि पृथ्वी स्वतःवरती परिभ्रमण करते, हे पश्चिमेकडून पूर्वेकडे पृथ्वी परिभ्रमण करते सूर्याला, हे लक्षात ठेवा. ह्याच्यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. आणि परिवलन सुद्धा पृथ्वी ही पश्चिमेकडून पूर्वेलाच करते, हे एक लक्षात ठेवा त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा अक्ष अशा पद्धतीने विभागला गेलेला आहे की जो रेखावृत्त 0 डिग्री रेखावृत्त जे आहे ते अशा पद्धतीने तिरकस आहे, हे लक्षात ठेवा. आणि पृथ्वीचा कल कल्ल्याला किती आहे तर तो आहे 23 डिग्री 30 मिनिट एवढा पृथ्वी ही कललेली आहे, हे लक्षात ठेवा. आणि नंतर पृथ्वीचं जर व्यापन हे बघितला पूर्ण व्यास, तर ह्याच्यामध्ये पूर्व पश्चिम जर अंतर बघितलं पृथ्वीचं पूर्व पश्चिम, ते आहे 12,756 किमी एवढे पूर्व पश्चिम अंतर आहे. तर दक्षिण उत्तर जर पृथ्वीचं पूर्ण अंतर बघितलं तर 12,714 किमी एवढं पृथ्वीचं दक्षिण उत्तर अंतर आपल्याला पाहायला भेटतं. नंतर पृथ्वीचा आपल्याला आता कुठे राहतो हे आपल्याला पूर्ण समजणार नाही. आपण कुठे राहतो हे आपल्याला पहिल्या काळामध्ये माहित नव्हतं, परंतु पृथ्वीचा आपण जर अक्षवृत्त आणि रेखावृत्त आखवल्याच्या नंतर आपण कुठे राहतो, आपली मुंबई कुठे आहे, आपण कुठे आहेत, महाराष्ट्र कुठे आहे, हे सांगण्यासाठी आपल्याला अक्षवृत्त व रेखावृत्तीय जे पूर्ण आहे ते सांगितल्याशिवाय आपल्याला कळत नाही की आपण कुठे आहोत. एक्झॅक्ट आपलं लोकेशन त्या ठिकाणी आपल्याला समजून कशावरून येतं तर अक्षवृत्त व रेखावृत्त यावरून आपल्याला आपलं एक्झॅक्ट लोकेशन समजून येतं. ह्याच्यामध्ये पण पृथ्वीचं अक्षवृत्त आणि रेखावृत्त हे काल्पनिक आखले गेलेले आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे काल्पनिक आखले गेलेले आहेत, परंतु जे की आपल्याला एक्झामच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 0 डिग्री रेखावृत्त जे आहे 0 डिग्री त्यालाच ग्रीनिच रेषा असं म्हटलं जातं, जी की ती युरोप आणि आफ्रिका खंडाच्या शेजारून हे अशी जाताना दिसते. मी तुम्हाला हे 0 डिग्री रेखावृत्त दाखवत आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला 180 डिग्री रेखावृत्त आहे, हे लक्षात ठेवा. ह्याच्या अपोजिट साईडला म्हणजेच ह्याच्या अपोजिट म्हणजे ही साईड ही जी दिसती ही मागच्या साईडनी जाणार आहे, हे लक्षात ठेवा. ही 180 डिग्रीचं रेखावृत्त ह्याच्या साईडला जाणार आहे आणि टोटल म्हणजे 0 डिग्री ते 180 पर्यंत 179 रेखावृत्त आहे. तसेच पूर्व साईडला 179 आहेत आणि पश्चिम साईडला सुद्धा 179 आहेत. टोटल मिळून म्हणजे सगळे रेखावृत्त जर बघितले आपले तर 360 आहेत, परंतु त्याच्यामध्ये 0 डिग्री आपलं ऍड केलेलं आहे, 0 डिग्रीवाला एक आणि 180 डिग्रीवाला एक, असे 2 डिग्री केले पूर्ण तर 360 डिग्री पूर्ण रेखावृत्त आपल्याला 360 रेखावृत्त आपल्याला दिसतात. त्या रेखावृत्तामधलं जे अंतर आहे, आता रेखावृत्त जे आपण बघितलं तर त्याच्यामधलं अंतर, दोन रेखावृत्तामधलं अंतर हे जर बघितलं आपण तर विषुववृत्तावर आपल्याला ते 111 किमी, म्हणजेच या ठिकाणी जर बघितलं विषुववृत्तावर हे विषुववृत्त जातं आणि हे अक्षवृत्त आहेत, हे अक्षवृत्त आडव्या आडव्या ज्या रेषा आहेत पूर्व पश्चिम अशा पद्धतीने हे पूर्ण अक्षवृत्त गेलेलं आहे, हे लक्षात ठेवा. हे अक्षवृत्त खूप महत्वाचं आहे, विषुववृत्त आहे, मधली रेष 0 डिग्रीची ही विषुववृत्ताची आहे आणि त्याच्यावरती पूर्ण जर बघितले तर 90 हे अक्षवृत्त आहेत, खालच्या साईडला 90 अक्षवृत्त आहेत. टोटल जर बघितलं तर 181 अक्षवृत्त आपल्याला पाहायला भेटतात. त्याच्यामध्ये 90 डिग्री उत्तरेला आहेत, 90 डिग्री दक्षिणेला अक्षवृत्त आहेत आणि मधलं जे विषुववृत्त आहे ते एक, हे मिळून 181 अक्षवृत्त आपल्याला पाहायला भेटतात. आणि सगळ्या अक्षवृत्तामधलं जे अंतर आहे म्हणजेच जर पृथ्वीचं विषुववृत्तापासून जर बघितलं आर्क्टिक महासागरापर्यंत पूर्ण जेवढे अक्षवृत्त आहे त्या अक्षवृत्तामधलं दोन अक्षवृत्तामधलं अंतर हे 111 किमी एवढंच आहे. सगळीकडे सेम अंतर हे आपल्याला पाहायला भेटतं. आणि जर रेखावृत्तामध्ये बघितलं, रेखावृत्त हे सगळीकडे सेम अंतर नाही हे लक्षात ठेवा. रेखावृत्त हे आपण बघितलं तर दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव या ठिकाणी एकमेकाला मिळतात, त्याच्यामुळे तिथपर्यंत जाईपर्यंत रेखावृत्त जवळजवळ येत गेलेले आहेत. तर ते दोन रेखावृत्त जवळजवळ येत गेलेले आहेत. तर पहिल्यांदा विषुववृत्तावर त्यांच्या दोन्हीचं अंतर हे 111 किमी एवढं आपलं पाहायला भेटतं. नंतर जर खाली गेलो आपण, खाली गेल्याच्या नंतर तर ह्याच्यामध्ये कर्कवृत्त मकरवृत्तावर हे अंतर होतं किती, तर 102 किमी एवढं होतं. त्याच्यानंतर आर्क्टिक आणि आर्क्टिक वृत्तमध्ये ह्याचे 44 किमी एवढं होतं, या ठिकाणी 44 किमी एवढं अंतर होतं दोन रेखावृत्तामधलं. आणि जर ध्रुवांवर गेलं तर 0 एवढं अंतर ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. म्हणजे दोन्ही साईडला ही सेम आहे. वरच्या साईडला सुद्धा 102 किमी, नंतर 44 किमी आणि नंतर 0 डिग्री अशा पद्धतीने हे पृथ्वीला पूर्ण अक्षवृत्त आखले गेलेले आहेत. मग त्याच्यावरून आपण समजून घेऊ शकतो की भारत कोणत्या साईडला आहे. तर ह्याच्यामध्ये जर बघितलं आपण विषुववृत्त आणि अक्षवृत्ताच्या मध्ये तर भारत हा आपल्याला ह्या साईडला आपल्याला डायग्राम मध्ये दिसतो. तो पूर्व म्हणजेच पूर्व साईडला भारत दिसतो आपल्याला. जर ग्रीनिच रेषेवरून बघितलं, ही ग्रीनिच रेषा आहे, ग्रीनिच रेषेवरून पूर्वेला आपल्याला भारत दिसतो. आणि पृथ्वीचं जर परिवलन बघितलं तर परिवलन अशा पद्धतीने आहे, म्हणजेच पश्चिमेकडून पूर्वेकडे परिवलन आपल्याला दिसतं. त्याच्यामुळे सूर्य अगोदर आपल्याकडे उगतो आणि नंतर मग युरोप खंड, आफ्रिका खंडाकडे सूर्य उगतो, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळेच भारताची जे प्रमाण वेळ आहे ती 82 डिग्री 30 मिनिट ह्याच्यावर आपल्याला दिलेली आहे. आणि ह्याच्यावरून जर बघितलं तर ग्रीनिच रेषेवर जर सकाळचे 6 वाजणार असतील, म्हणजे ग्रीनिच रेषेवर सकाळचे 6 वाजायचे, त्याच्या अगोदर भारतामध्ये म्हणजेच त्याच्या अगोदर भारतामध्ये 6 वाजून गेलेले असतील, हे लक्षात ठेवा.